तर आपण बनवणार आहोत बारीक मेथीची भाजी. तर अशी ही मेथीची भाजी आहे, किती हिरवी हिरवी ताजी ताजी आहे. त्याची देठ बघा किती पांढरी आणि सफेद आहे. तर तेवढं आपण ते याला कापून घेणार, तेव्हा पांढरी आहे ना देठ ते तेवढ्यापर्यंत कापून घेणार आपण. तर अशा पद्धतीने आपण हे बारीक कापून घेतलं आहे. ह्याला माती खूप असते, तर तीन चार पाण्यामध्ये आपण ह्याला धुवून घ्यायचं. माती जरा पण राहिली नाही पाहिजे, नाहीतर मग भाजीची चव पूर्ण बिघडून जाते. याची माती खूप पाण्यामध्ये राहिली जाते. तर आपण ह्याला चांगली धुवून घेऊया आणि अशी बारीक कापून घ्यायची. मी इथं बारीक खोबरं घेतलं आहे किसून, एक बारीक कांदा घेतला आहे कापून आणि हे लसूण आणि मिरची मी ठेचून घेतलं आहे. कढईत ते तेल तापलं आहे, त्यात आता आपण लसूण आणि मिरची ठेचलेलं टाकत आहोत. लसूण मिरची ह्या ठेचूनच घ्यायचं, तितकी चव चांगली येते. त्यात मी आता कांदा टाकला आहे. कांदा मी मीडियम साईजचा छोटासा एकच घेतला आहे. तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही कांदा घेऊ शकता. ओलं खोबरं पण मी भाजी जेवढी आहे त्यानुसार मी ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं पण आपण किसून घ्यायचं, ते त्याने अजून चव चांगली येते. आपण हे थोडंसं परतून घेऊया दोन तीन मिनटं. या भाजीची चव खूप छान लागते, पण फक्त की याची माती असते ना ती भरपूर असते या भाजीला. ती जर चांगली निघाली ना तर भाजी चव येते. आता आपण ह्यात आपला कांदा भाजून झाला आहे, तर त्यात आपण बारीक कापलेली मेथी टाकत आहोत. या भाजीची देठ जितकी जितकी पांढरी दिसते ना तेवढी समजायची की ती भाजी ताजी आहे, ताजी ताजी भाजी. जर देठ याची अशी ब्राऊन झालेली असेल ना गोल्डन, तर ती मग एकदम जुनी भाजी असते, मग ती चवीला थोडीशी हे लागते. त्यात त्यात आपण आता मीठ थोडंसं टाकत आहोत चवीनुसार. जास्त भाजीला असं हलवत राहायचं नाही, नाहीतर मग भाजीचा लगदा होऊन जातो. असं सुटसुटीत थोडीशी हलक्या हाताने भाजीला हलवत राहायचं. दोन मिनटं आपण याला झाकून ठेवूया. लक्ष द्यायचं, जास्त पण हे जास्त वेळ ठेवायचं नाही झाकण, नाहीतर मग पाणी सुटलं जातं भाजीला, चव बिघडून जाते. पा एकदम थोडंसं हलकंसं पाणी सोडलं आहे. तर आपण ह्याला गॅस स्पीड वाढवून म्हणजे जेवढं पाणी आहे ना ते सुकून जातं. आता मी ह्याला थोडंसं खोबरं टाकणार आहे. जेवढं खोबरं दिसलं पाहिजे तेवढं सगळं मी खोबरं टाकलं. भाजी आपली थोडीशी शिजून झालेलीच आहे. त्यानुसार आपण खोबरं टाकू शकतो. तर असं दोन मिनिटं आपण ह्याला परतून घेऊया, म्हणजे खोबरंही चांगल्या आतमध्ये मुरलं जातं. असं सुटसुटीत हलक्या हाताने त्याला हलवत राहायचं. थोडंसं आपण ह्याला पण झाकण ठेवणार आहोत दोन अडीच मिनिटं, म्हणजे कशी भाजी चांगली जरा शिजेल. जास्त वेळ शिजायला ठेवायचं नाही, नाहीतर भाजी जास्त नरम होऊन जाते. जास्त न वेळ ठेवली की भाजी मग नरम होऊन जाते, मग ती खायलाही बरोबर लागत नाही. बघा किती मस्त सुटसुटीत भाजी झाली आहे, जराही पाणी नाही आणि काही नाही. आणि भाजी तशी हिरवीगार ताजी दिसायला लागली. तर अशा प्रकारे ही मेथीची भाजी आपली झाली आहे. याला काही लागत नाही साहित्य जास्त, जेवढं मी टाकलं तेवढंच आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्यानुसार घेऊ शकता, तुम्हाला काय काय ह्याच्यात टाकू शकता, पण अशी भाजी खायला चव लागते एकदम. तर अशा प्रकारे ही मेथीची बारीक मेथीची भाजी आपली तयार झाली आहे. बघा किती मस्त दिसते, कलरही त्याचा तसंच दिसायला. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.